नमस्कार, माझा गाव माझी बातमीमध्ये मी सिद्धी नानगुडे आपलं सहर्ष स्वागत करते. तर आज आम्ही बालगंधर्व येथे शिवाजी महाराजांच्या काळातील सरदारांच्या शस्त्रांचे प्रदर्शन बघण्यास इथे आलेलो आहोत. तर इथे वेगवेगळ्या प्रकारची हत्यारे ठेवली आहेत. तर पिलाजी गोळे यांच्या काळातील हत्यारे इथे सुद्धा दाखवली आहेत. तर अधिक माहिती जाणून घेऊया या ताईकडून. नमस्कार ताई, तुझं नाव?
स्नेहा जाधव, मी सह्याद्रीची दुर्गसेविका आहे.
या तलवारींबद्दल तू नक्की काय सांगशील?
इथे तुला बघायला मिळत असेल, ह्या तलवारीचं वजन आणि उंची अतिशय मोठी असल्यामुळे याला खंडा तलवार असं म्हटलं जातं. जव्हारमधील आदिवासी लोक जे आहेत त्यांनी बनवलेली ही तलवार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पिलाजी गोळे यांना एका विशिष्ट कामगिरीमध्ये विजय प्राप्त केल्याबद्दल दिलेला सन्मान म्हणून दिलेली तलवार आहे ही. म्हणजे बघ, पूर्वीच्या काळात जसं सोन्याचं कडं वगैरे दिलं जायचं तशा प्रकाराचा सन्मान हा झालेला आहे. ही आता त्यांच्या वंशजांकडे असते. 55 किलो वजन आहे या तलवारीचं. तुला बघ कोपऱ्यात पण आहे ना एक प्रतिमा दिसत असेल बघ काळ्या रंगाची. आपण घरात जसं कुलदैवतेचं पूजन करतो ना तशा प्रकाराचं त्या काळात कुलदैवतेचं पूजन करण्यासाठी ही जी प्रतिमा आहे दिसते तुला, ती वापरली जायची.
यापैकी काही हत्यारे युद्धामध्ये वापरली गेलेली आहेत का?
हो नक्कीच. तू हत्यारांची अवस्था बघू शकतेस. ही सगळी जी हत्यारं आहेत ती युद्धामध्ये वापरलेली हत्यारं आहेत.
तर तू त्या त्या हत्याराबद्दल काय सांगशील? ते कोणतं हत्यार आहे?
याला कटार म्हटलं जातं. गाडे पाटील घराण्यातली ही सगळी हत्यारं जी तुम्हाला दिसत आहेत, धाराऊंबद्दल सगळ्यांना माहिती असेलच, धाराऊ या शंभूंच्या दुधाई आहेत. ही सगळी हत्यारं गाडे पाटील घराण्यातली आहेत.
धन्यवाद तू तुझा वेळ दिल्याबद्दल. तर येथे नरवीर सरदार पिलाजी गोळे यांचे वंशज सुद्धा उपस्थित आहेत. तर आपण त्यांच्याकडून काही माहिती जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
या जे साहित्य हत्यारे आहेत यांचे जतन तुम्ही कोणत्या प्रकारे केलेत?
म्हणजे काय?
जतन म्हणजे त्यांना तुम्ही
जतन आम्ही एका ठिकाणी ठेवतो, एका ठिकाणी जतन करतो आम्ही एका ठिकाणी.
आणि काळजी कशी घेतात?
आणि ज्या ज्या वेळेला त्याचा उपयोग करायचा आहे, प्रदर्शन वगैरे, अशा वेळेला आम्ही बाहेर काढतो.
गोळे घराण्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
गोळे घराणं म्हणजे पिलाजीरावांच्या अगोदरपासून गोळ्यांची जी उत्पत्ती आहे गोळे घराण्याची, ही जवळजवळ 1825 वर्षापूर्वीपासून आहे, जुनी.
पिलाजी गोळे
महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 140 ठिकाणी गावं, वाड्या, वस्त्या आहेत गोळ्यांच्या.
तर आतापर्यंत पिलाजी गोळे यांचे किती वंशज आहेत?
300 वर्षाच्या पुढचा काळ येतो.
किती वंशज आहेत आतापर्यंत?
14.
धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार.
ही हत्यारे नक्की कोणत्या सरदारांबद्दल आहे?
म्हणजे ही श्रीमंत साधू सिंग पवार यांचीच हत्यारे आहेत. ही जी त्यांची ते दोन तलवार आणि हे जे वरचं आहेत ना, ते भाल्यासाठी वापरायचे. ह्याच्या खाली मोठा असा लाकूड यायचं, त्याच्यावर असायचे. आणि हा दिवा असायचा, जे बग्गी वगैरे असायचे ना त्यांच्या साईडला वगैरे लावण्यासाठी ते दिवा. आणि महाराणी म्हणजे ज्या राजांची बायको वगैरे असे पत्नी वगैरे असायचे ना, त्यांचे मेकअप किट.
माझा गाव माझी बातमीमध्ये मी सिद्धी नारगुडे, धन्यवाद.
आणि हे कट्यार म्हणजे हे गुप्त हत्यार असायचे त्यांचे. हे झालं, हे सुपारीसाठी वापरायचे, कट करण्या वगैरेसाठी. आणि ते जे बघता तुम्ही ते गरम पाण्यासाठी, म्हणजे गरम जेवण होण्यासाठी, म्हणजे जेवण गरम करण्यासाठी. म्हणजे आत्ताच्या काळात आपलं ते डबे वगैरे असतात ना, तसं त्यात पाणी ठेवायचे, ते शेजारचे दोन आहेत ना होल, त्यात जेवण, तर ते खाली गरम व्हायचं.
या हत्यारांचा वापर आधीच्या काळात केला गेलेला आहे का?
आणि आजच्या काळात तर नाही केलेलं, हे आपल्याला म्हणजे दाखवण्यासाठी, म्हणजे पूर्वजांचं आपल्या.
तर या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या आरमारातील अनेक साऱ्या प्रकारच्या वेगवेगळ्या जहाजा ठेवलेल्या आहेत. तर इकडे ही जी जहाज दिसत आहे ती पाल आहे आणि ही जहाज आपल्याला दिसत आहे ती गलबत आहे आणि यापुढेच गुराब ह्या नावाची जहाज देखील आहेत. पानिपतामधील ज्यांनी खूप आपल्या स्वराज्यासाठी लढा दिला यातील सरदार विठ्ठल शिवदेव विंचूरकर यांचं इथे सुद्धा प्रदर्शन आहे. तर आपण अधिक माहिती या दादाकडून जाणून घेऊयात. नमस्कार दादा,
जय शिवराय.
याबद्दल तू काय सांगशील?
आता हे बघा, हा जो आहे ना, हे दगडी पेटी आहे. आपलं सोमाजी गरुड नाईक देशमुख जे आहे ना, त्यांनी ही दगडी पेटी दिलेली आहे. आता ह्याचा उपयोग तुम्हाला सांगतो. हा जर बघितला ना तुम्ही, ही जी दगडी पेटी आहे ना, ह्याचा उपयोग मेन असायचा की तुमचे ड्रायफ्रुट्स म्हणा किंवा ज्या तुमच्या औषधी वगैरे आहे ना, त्याला पिसण्यासाठी किंवा बारीक करण्यासाठी याचा वापर व्हायचा. तर ह्याचा जर खालचा जर पार्ट बघितला ना आपण, तर पूर्ण दगडी आहे. सॉरी, खालचा जो पार्ट आहे तो पूर्ण सागवानी आहे आणि जो मधी पार्ट आहे ना तो दगडाचा आहे. आणि जे क्लिप्स वगैरे दिसतात ना तुम्हाला, ते पंचधातू आहेत पूर्ण. आता हा जर बघितला आपण तर हा जो आहे ना, हा सारीपाट खेळ आहे. तर आणि हे जे तुम्ही राजपोशाख वगैरे बघता ना, हे विंचुरकर घराण्याचे आहेत. तर आता तुम्ही ह्याच्यामध्ये एकदम बारीकीने बघितलं ना, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला असं चांदीच्या जरी दिसतील अजून पण. तर सेम आता जर आपण थोडंसं पुढं आलो ना, तर हा विंचुरकर घराण्याचा इतिहास आहे. शिवकाळापासून पेशवे काळापर्यंत जे आहे विंचूर घराणं मराठा साम्राज्याशी एकनिष्ठ होतं. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं ना, तर दुसरा औरंगजेब आलमगीर, तर त्याने सरदार विठ्ठल विंचूरकरांना पाठवलेले हे फरमान आहेत, ज्यामध्ये त्यांनी की नजीब खान रोहिला जो आहे त्याला 1756 मध्ये अटक केली होती. आणि नजीब खान रोहिला जो आहे ना, तो त्याला अटक केली, तर त्या संदर्भात जे फरमान आलेत ना, त्याच्यामध्ये त्यांना एक पदवी भेटली होती, उमदे तुल मुलुक बहादूर, आणि एक जी त्यांना जहागिरी भेटली होती ना, ते सगळं हे फरमानामध्ये मेन्शन आहे, जे ही फरमानं तुमची फारसी भाषेमध्ये आहेत.
धन्यवाद.
तर या ठिकाणी सरपिनी तलवार आहे आणि सरपिनी तलवार म्हणजे नक्की काय, तर या आपण दादाकडून माहिती घेऊयात. नमस्कार दादा, या तलवारीबद्दल काय सांगशील
नमस्कार ताई. ही सरपणी तलवार आहे ताई. सरपणी तलवारीचा उपयोग होतो की शत्रूवर वार केला ना की त्यांना टाके पण मारता यायचे नाहीत. की म्हणजे ही तलवार आहे ना ही जी शत्रूवर वार केला की त्यांना टाके पण मारता म्हणजे हे काय बरं टाके पण बसायचे नाही त्यांना वार केल्यावरती शत्रूवर आपण.
आणि या पोशाखाबद्दल काय सांगशील?
या पोशाखाचं शिलेदार शिरोळे घराण्यातले पोशाख आहे. तलवार या पोशाख आहे पूर्ण सोन्याच्या तारेने विणलेला आहे.
पानिपतमधील लढाईत अब्दाली याने धुवा उडवला असे इब्राहिम खान गार्दी यांबद्दल सुद्धा इथे माहिती दिलेली आहे. तर आपण जाणून घेऊया या दादाकडून. नमस्कार दादा, इब्राहिम खान गार्दी यांच्याबद्दल काय सांगाल?
जे पानिपतचं जे युद्ध झालं होतं, पानिपतच्या युद्धामध्ये इब्राहिम खान हे आपले तोफखान्याचे प्रमुख होते. तर त्यांचे जे वंशज आहेत त्यांचा फोटो आणि त्यांच्याबद्दल आपण माहिती इथं डिस्प्ले केलेली आहे. ह्या ठिकाणी जे शस्त्र लावलेले आहेत, म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांच्या वेळेला जे पावनखिंडीमध्ये जे युद्ध झालं होतं, त्या युद्धामध्ये जे बाजीप्रभू देशपांडेंच्या बरोबर जे बांदल घराणं लढलेलं होतं, त्या घराण्याचे त्यांचे जे शस्त्र आहेत, त्या वंशजांनी जे जतन केलेले आहेत, ते शस्त्र आपण ह्या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर जे आपले सिंदखेडचे लखोजी जाधवराव घराणं आहे, त्यांचे वंशज, त्यांची सुद्धा जी शस्त्र आहेत ते पूर्णपणे ह्या ठिकाणी आपण लावलेले आहेत.
पानिपतामध्ये मराठ्यांसोबत लढलेले पवार घराणे यांच्याबद्दल सुद्धा इथे माहिती दिलेली आहे, तर आपण जाणून घेऊयात. नमस्कार दादा,
जय शिवराय.
काय सांगाल तुम्ही पवार घराण्याबद्दल?
पवार घराण्यांचा इतिहास म्हणजे पानिपतच्या युद्धापासून त्यांचं घराणं चालत आलेलं आहे. त्यांचे काही शस्त्र वापरले गेलेले आहेत. हा भाला आहे तो पवार घराण्याचाच आहे, तुटलेला भाला आहे, हा पानिपत युद्धामधला आहे. त्याच्यानंतर ही तलवार बघू शकता तुम्ही, ही पण पानिपत युद्धामधलीच तलवार आहे. आणि त्याच्यानंतर आपण येतो हे धोप तलवार म्हणतात तिला. हे सोन्याचे डॉट आहेत. 100 गनिम कापल्यानंतर एक डॉट भेटायचा, असे याच्यावरती 16 डॉट आहेत, म्हणजे याने 1600 गनिम कापलेले आहेत. तो आडकिता, आडकितानंतर तुम्ही हा बघू शकता हे शस्त्र, ह्याला आडकिता पण म्हणतो आणि वार करण्यासाठी पण हे शस्त्र वापरायचे. आणि त्याच्यानंतर हे आपलं धान्य मोजायचं, ह्याला पायले म्हणतात. ठीक आहे, जय शिवराय.
धन्यवाद. तर या ठिकाणी शिवाजी महाराजांचा हाताचा ठसा आहे, तर आपण अधिक माहिती या दादाकडून घेऊयात. नमस्कार, काय सांगाल त्या ठशाबद्दल?
नमस्कार.
हा जो ठसा आहे हा म्हसवडचा राजा माने घराणं, त्यावेळेस दिग्गज घराणं होतं मोठं, स्वराज्यामध्ये यांचं खूप मोठा योगदान होतं. आणि त्यावेळेस झालेल्या गुप्त करारानुसार महाराजांचे असे तुम्हाला ठसे हाताचे वगैरे त्यांचे डायरेक्ट सही असलेलं तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाहीत. आणि हे ठसे प्लस त्यांचे सगळे शस्त्रागार हे इथं देवपूजेतली शस्त्र आहे ती सगळे त्यांच्या विविध घराण्यातली, हे तुम्हाला आता बघायला मिळत आहे ते.
धन्यवाद.
आता याच्यात आपण बघतोय हा जो मागं शस्त्रसाठा दिसतोय आपल्या, हा भोसलेंची वंशावळ नागपूरकर, त्यांचे किल्लेदार आहे राणा राजपूत सिंह, त्यांचा हा शस्त्रसाठा आहे. आलं लक्षात? याच्यानंतर आपण बघूयात हा जो शस्त्रसाठा आहे किल्लेदार राणा राजपूत सिंह यांचा किल्ला नरनाळा किल्ला अकोला इथं स्थित आहे. आलं लक्षात? इधर मी बोलतो तोंडानेच. हा जो किल्ला दिसतोय आपल्याला नरनाळा किल्ला, हा अकोला स्थित आहे. अकोल्यात हा किल्ला आहे. कुणी आवाज करायचा नाही, नाहीतर मी माहिती सांगणार नाही. अजिबात पिन ड्रॉप सायलेन्स पाहिजे, अजिबात डिस्टर्ब नको. सगळं सांगितल्यानंतर प्रश्न विचारा, सगळं संपल्यावर. आलं लक्षात? सगळी शस्त्र सांगणार आहे, कोणी मध्ये बोलू नका. आता हा जो शस्त्रसाठा बघतोय आपण, हा राणा राजपूत सिंह यांचा शस्त्रसाठा आहे, त्यांच्या ठेवणीतला साठा आहे. याच्यात जर आपण पाहिलं, पहिली बंदूक जी दिसते त्याला सिंगल बोर बंदूक म्हणतात. त्याच्या पुढच्या तीन बंदुका दिसतात त्याला ड्युअल बोर म्हणतात. सिंगल बोर म्हणजे एका नळीची बंदूक, ड्युअल बोर म्हणजे दोन नळीची बंदूक. दोन नळीच्या बंदुकीला दोन चाप, सिंगल बोर बंदुकीला सिंगल चाप. या बंदुकीत विशेष असं आहे की या तीन बंदुकींचं वजन मिळून एका बंदुकीचं वजन आहे. जी पहिली बंदूक आपल्याला दिसते तिचं वजन या तीन बंदुकींचं वजन मिळून एक बंदूक होईल असं आहे. पहिली जी बंदूक आहे ती वागवण्यासाठी दोन माणसं लागतात, ती एका माणसाचं काम नाही. मुघलकालीन ती आहे. पुढच्या तीन ज्या आहेत ड्युअल बोर, या इंग्रजांच्या काळातल्या आहेत. आलं लक्षात? वरती आपण जे बघतोय हे, याला हरिणदांडा किंवा शिल्ड ब्रेकर म्हणतात. इंग्लिशमध्ये शिल्ड ब्रेकर, मराठीत हरिणदांडा. जे चिलखत असतं ते चिलखत फोडायचं काम हे हरिणदांडा करतं. त्याच्यानंतर हे जे दिसतंय याला फडशा म्हणतात. फडशा म्हणजे काय, ते हे जे शिरस्त्राण दिसतंय डोक्यावर घालायचं ते फोडण्याचं काम हे शिल्ड ब्रेकर करतं. तिसरं जे दिसतंय याला राजदंड म्हणतात. हा राजदंड हातात घेऊन शासन केलं जातं किंवा निर्णय घेतले जातात. चौथं जे याला शिल्ड ब्रेकरच म्हणतात, चिलखत फोडायचं काम याने केलं जातं. पाचवं जे दिसतंय याला अंकुश म्हणतात. सर्वात महत्वाचं गुप्त असं शस्त्र. गुप्त म्हणजे काय, गुप्त असलेलं जे दिसत नाही, विजिबल होत नाही ते शस्त्र. ही दिसताना काठी दिसते.
किशोर संकपाल या दादांनी दुर्ग संवर्धनासाठी 500 रुपयाचा निधी समर्पित केलेला आहे.
दादा सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने तुमचं मनपूर्वक आभार.
तर हे काठीच्या आतमध्ये असलेलं हिडन वेपन म्हणजे गुप्त वेपन म्हणजे गुप्ती, याला गुप्ती म्हणतात. त्याच्यानंतर याला विजयनगर कट्यार म्हणतात. कट्यार हे मावळ्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचं शस्त्र आहे. प्रत्येक मराठी माणसाकडे असणारं शस्त्र म्हणजे कट्यार. कट्यार हे आपल्या इथे समारंभात, लग्नात कट्यारीला खूप मोठा मान आहे, त्यामुळे हे मराठ्यांचं शस्त्र आहे, लक्षात घ्या. याला विजयनगर कट्यार म्हणतात. ही जी कट्यार आहे ही रॉयल्टी दाखवायचा भाग आहे, मिरवायचा भाग आहे. जसं लग्नात आपण नवीन कपडे घालतो, दागिने घालतो आणि मिरवतो, त्या पद्धतीत ही कट्यार घालून मिरवण्याचा भाग आहे. ज्या काही चांदीच्या वस्तू आहेत किंवा डिझाईन केलेल्या, नक्षीकाम केलेल्या ज्या वस्तू आहेत, या फक्त बघण्यासाठी असतात, मिरवण्यासाठी असतात.
प्रदर्शनाच्या मधोमध छत्रपती शिवरायांच्या हाताचा जो ठसा आहे त्याचं दर्शन घ्यायला कोणीही
हा, तर याच्यात कसं आहे, हे मिरवण्याचा भाग आहे, हा दाखवायचा भाग आहे फक्त. पण जे युद्धासाठी वापरली जाते ती पोलादाची असते फक्त. आलं लक्षात? याला खलिता पेटी म्हणतात. खलिता पेटी, याच्यातनं पत्र व्यवहार केला जायचा, याच्यातनं पत्र ठेवून पाठवलं जायचं. आलं लक्षात? हा एक कट्यारीचा प्रकार आहे, खूप मस्त प्रकार आहे. बघायला गेलं तर एकदम सुंदर, मस्त, चकचकीत, बारीक, स्लिम ट्रीम अशी कट्यार आहे. तिच्या तुलनेत ही एकदम नाजूक आहे, पण ही जेवढी नाजूक दिसते तेवढीच ही घातक आहे. म्हणजे ही जर आपण ऑपरेशन केली, हा जो दांडा दिसतोय हा जर मी खेचला तर या कट्यारीची मजा समजून येते काय आहे. जेव्हा मी एखाद्या माणसाच्या पोटात ही खुपसणार असेल तेव्हा मी ही दांडी ओढतो, अशी पोटात खुपसतो, हे सोडतो, असं पिळतो आणि बाहेर काढतो. तर याच्याबरोबर त्या माणसाच्या शरीरातला आतड्या देखील बाहेर निघतात.
सह्याद्री प्रतिष्ठानमध्ये कोणाला सहभागी व्हायचं असेल तर स्क्रीनजवळ संपर्क साधू शकता.
अशी ही कट्यारी. आलं लक्षात? ही सर्वात छोटी तोप. पूर्वीच्या काळी काय असायचं, पूजा, धार्मिक विधी घरात असेल तर पहिली तोप डागली जायची. आताच्या काळात ती तोप डागली जात नाही, एवढी मोठी तोप आताच्या काळात कोणी लावत नाही, म्हणून ही छोट्या तोफेची निर्मिती झालेली छोटी तोप लावली जाते. या तोपेला जर पाहिलं तर इथं बत्तीची जागा आहे, इथं होल दिसतंय, इथनं वात लावायची आणि इथनं पेटवायचं असतं, इथनं गन पावडर टाकली जाते आणि बार उडतो. आता ही तोप जर आपण पाहिली तर बंदुकीपेक्षाही घातक आहे. बंदुकीला गोळी मारल्यानंतर जो झटका बसतो त्याच्यापेक्षा 70% जास्त झटका या तोपेमध्ये आहे. ही जर मी बार दिला हिला तर ही 4 फूट मागे सरकते.
भीमराव दादा पाटील यांनी वृद्धसंवर्धन कार्यासाठी 500 रुपयांची सुविधा या ठिकाणी आर्थिक स्वरूपात अर्पण केलेली आहे.
सर्वात महत्त्वाचं, या तोपेला इथं खीळ टोकलेली असते, म्हणजे ती निकामी केलेली असते.
दादा सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने
ज्या काही किल्ल्यांवर तोफा आहेत त्या तोफांना इथं खीळ टोकलेली आहे. जसं की आपण गोळ्यांविना जी बंदूक असते तशा पद्धतीतलं हे त्या तोफेच्या बाबतीत नियोजन राहतं. ज्याला खीळ टोकली असते ती निकामी असते, लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचं याला काय म्हणतात? दिसताना अंगठी दिसते, बरोबर?
सकाळपासून आतापर्यंत शेकडो शिवप्रेमींनी या ठिकाणी निधी समर्पित केलेला आहे गडकोटांसाठी.
आतमध्ये नख आहेत.
तरी त्या सर्वच निधीदात्यांचे सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने मनपूर्वक आभार. सदैव सह्याद्री तुमच्या ऋणात राहील.
याला इथं हँडल असतो. आता ही दोन शस्त्र सामायिक केलेली आहेत म्हणून हे एक शस्त्र बनवलेलं आहे. याला म्हणतात बिचवा. इथं हँडल असतो खरं, हा हँडल महाराजांनी असा हातात धरलाय, बिचवा इथं लपवलेला आहे.
पाठीमागे लहान मुलांना काहीच दिसत नाहीये, त्यांना पुढे जाऊ द्यायचं.
हे वाघनखे. आता जे ह्युमन बॉडीत जी वर्मस्थानं असतात, नाजूक स्थानं असतात, त्याला महाराजांनी अफजल खानाची त्या वर्मस्थानाची भेदून बघून ते भेदलेलीत. म्हणजे हा बिचवा इथं नाभिस्थानी मारलेला आहे आणि हा वाघनख इथे बरगडीत वापरलेला आहे. अशा पद्धतीत जो हा 7 इंचाचा बिचवा, 4 इंचाचा वाघनख, असा 11 इंचाच्या दोन शस्त्रांनी महाराजांनी 7 फुटाचा 32 दाताचा बोकड फाडलेला आहे, लक्षात घ्या. आता हा दिसतोय आपल्याला खंजर. हा खंजर जो दिसतोय हा मुघल स्टाईल आहे. याला पुढे हत्ती दिसतोय, इथे हस्तीदंत दिसतोय, हत्तीच्या दातांची बनावट आहे. आता हा हस्तीदंत जो असतो ना, हत्ती जो असतो हा मुघलांच्या दृष्टीने मांगल्याचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. तर त्याच्यासाठी त्यांच्या प्रत्येक शस्त्रात, त्यांच्या प्रत्येक वस्तूत, कापडावर, घरांवर सगळीकडे तुम्हाला हत्ती दिसतील. जसं आपल्याकडे स्वस्तिक असतं, ओम असतो, श्री असतो, त्या पद्धतीतलं मांगल्याचं प्रतीक म्हणून हे हत्ती मानलं गेलेलं आहे. प्रत्येक शस्त्रावर हा हत्ती तुम्हाला दिसतो. त्याच्यानंतर 1 2 3 4 5 आणि 6, हा 6 नंबरचा जो आहे याला काली खांडा म्हणतात. काली खांडा म्हणजे काय, तर महिषासूर मर्दिनी, म्हणजे म्हशीचा जिला बळी दिला जातो, जिनी महिषासूर जे म्हशीचं प्रतीक मानलं गेलं आहे, रेड्याचं प्रतीक मानलं गेलेलं आहे, त्याचा बळी दिला जातो. ते बळी द्यायचं काम या शस्त्राने केलं जातं. हा सर्वात प्राचीन असा काली खांडा याचं नाव आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर याच्या खालचे आता हा जो बळी द्यायचा प्रथा आहे ही हळूहळू कमी होत आलेली आहे. म्हणजे आता दसऱ्याच्या वेळेस, नवदुर्गेच्या वेळेस, आपण नवरात्रीच्या वेळेस कोहळा हे फळ कापतो, त्याचा बळी देतो, तर ते जे दिलं जातं या 5 शस्त्रांनी दिलं जातं. त्यातलं हे महत्त्वाचं शस्त्र आहे, याला नवदुर्गा खांडा म्हणतात. खांडा म्हणजे काय, तर खंड करणारी तलवार किंवा खंड करणारं शस्त्र म्हणून याचं नाव खांडा आहे. याला नवदुर्गा खांडा म्हणतात. याच्यावर 9 देव्यात आणि वरती दिसतंय आपल्याला तो काळ भैरवनाथ आहे. याला गज तलवार म्हणतात, याला गुर्ज म्हणतात. गुर्ज म्हणजे काय, तर हे जे शिल्ड दिसतंय म्हणजे चिलखत असतं पत्र्याचं, ते फोडण्याचं काम या गुर्जनी केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं हे धोप तलवार. धोप तलवार ही छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवलेली तलवार. ही तलवार आपण नीट पाहिली तर त्या काळी याचं टेंडरिंग केलं गेलेलं आहे. ही तलवार महाराष्ट्रात बनलेली नाही किंवा भारतात बनलेली नाही, ही तलवार स्पेन या देशाने आपल्याला बनवून दिलेली आहे. याच्यात जर पाहिलं तर इथे एक डिझाईन दिसतंय. हे डिझाईन नसून याला नाळ असं म्हणतात. नाळ कशासाठी केली, याच्या मागे तीन कारणे आहेत. ही जी नाळ आहे, जेव्हा तलवारीचं पातं तलवारीला भेटतं तेव्हा तलवारीचं पातं निकृष्ट असेल तर ते तुटायची शक्यता जास्त असते. त्या कारणे काय केलंय, जेव्हा इथे आघात होईल, घात होईल, तर इथनं येणारं बळ आहे किंवा जो आघात झालेला आहे तो आघाताचं जे बल आहे ते या नाळेवाटे ट्रान्सफर होतं. म्हणजे तुम्ही जर एखादा लोखंडी बार हातात घेतला, जमिनीवर आपटला तर आपल्या हाताला झिंझिण्या येतात किंवा जर्क बसतो. तो जर्क या तलवारीमध्ये जाणवत नाही या नाळेमुळे. दुसरी गोष्ट, या नाळेमुळे काय होतंय, पोटात खुपसल्यानंतर बाहेर काढल्यानंतर या नाळेवाटे रक्तस्राव जास्त होतो, त्या कारणे त्या माणसाचा मृत्यू होतो. तिसरं कारण, हे नाळ केल्यामुळे तिथे छिद्र मोठं होतं, या छिद्रातनं हवा शरीरात जाते. जिथं ही हवा शरीरात जाते त्या जखमेची बाजू सडायची प्रक्रिया चालू होते, त्या कारणे त्या माणसाचा अवयव निकामी होतो किंवा माणूस मरतो. आता जसं की या तलवारीत एक विशेष आहे, ती तलवार आणि ही तलवार याच्यात उंचीमध्ये पण फरक आहे. तेव्हा जर बघितलं पठाण लोक आपल्यापेक्षा उंच होती, मुघल लोक उंच होती, मराठे आपले उंचीने कमी होते. त्यांच्या बाबतीत काय व्हायचं जाऊन या, त्याच्यात काय होतं, जी तलवार असते मुघलांची ती मुघल उंच असल्यामुळे त्यांची तलवार छोटी, वागवायला सोपी आणि हलकी. तसंच मराठ्यांच्या बाबतीत काय व्हायचं, तलवार छोटी, वजनाला जड, वागवायला अवघड, अशा पद्धतीचं नियोजन होतं. त्या कारणे मराठ्यांवर मुघल सहज हावी होत होते. ही गोष्ट महाराजांना लक्षात आली. महाराजांनी या तलवारीची उंची देखील वाढवली त्या काळात, अशी ही तलवार. त्यानंतर ह्युमन बॉडीत कणा हा फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण उभं राहू शकतो, बॅलन्स करू शकतो. तशा पद्धतीतलं काम या तलवारीत आहे. हे जे खालचा भाग दिसतोय हा तलवारीला बॅलन्स करत असतो. पुढे जाऊयात. ही वरती कट्यार तलवार म्हणतात, याला विजयनगर कट्यार तलवार म्हणतात. हे जे पाहतोय आपण याला तीनधारी खंजर म्हणतात. हे जे चिलखत आहे हे चिलखत म्हणतात. याचं वजन 50 किलो आहे, त्याच्याबरोबर 20 किलोची शस्त्र म्हणजे 70 किलो अंगावर घेऊन घोड्यावर घोडस्वारी करायची आहे. म्हणजे त्या माणसाची देहयष्टी काय असेल याचं लक्षात येतं. इथे जे दिसतंय याला दानपट्टा तलवार म्हटलं जातं. आता सांगायला आनंद होईल, सगळ्या विद्यार्थ्यांनाही लक्षात घेतलं पाहिजे, दानपट्टा हे मराठ्यांचं शस्त्र आहे. दानपट्टा हे मराठ्यांचं शस्त्र आहे आणि या दानपट्ट्याला भारताचं म्हणजे राष्ट्राचं शस्त्र हा खिताब मिळालेला आहे. म्हणजे दांडपट्टा हे मराठ्यांचं शस्त्र आहे आणि ते भारताचा जसा राष्ट्रीय पक्षी आपण म्हणतो मोर आहे, त्या पद्धतीतलं राष्ट्रीय शस्त्र हे दांडपट्टा म्हणून मानले गेलेलं आहे. या वर्षी हा GR निघालेला आहे आणि ते आपल्या मराठी शस्त्राचा मान झालेला आहे. त्याच्यानंतर ही जी दिसते
सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित भव्य मराठ्यांचे शस्त्रकार प्रदर्शनामध्ये उपस्थित सर्वच शिवशंभू प्रेमींचे मनपूर्वक स्वागत.
याला मानाची तलवार ढाल म्हटली जाते. ही या घराण्याची मानाची ढाल आहे.
मित्रांनो, सह्याद्री प्रतिष्ठान काय काम करतं ही समोर माहिती पाहता पाहता स्क्रीनवर सुद्धा या कार्याचा तुम्ही आढावा घेऊ शकता.
ही 2 नंबर जी दिसते ही गेंड्याच्या कातडीची ढाल आहे. तिसरी जी आहे ती पर्शियन ढाल आहे.
सह्याद्रीमध्ये कोणाला नाव नोंदणी करायची असेल तर या ठिकाणी दुर्गसेवक दुर्गसेविका नोंदणी चालू आहे.
ही जी 2 नंबर दिसते ही गेंड्याच्या कातडीची ढाल आहे. 3 नंबर जी दिसते ती पर्शियन ढाल आहे. आता याच्यात महत्वाची ही आमची नागपूर घराणे आपली राणा राजपूत सिंह यांच्या घराण्याची ही मानाची पगडी, ही पगडी भोसले घराण्यांकडनं आपल्या घराण्याला मिळालेली आहे. याच्यात 100 ते 150 फुटाचं कापड वापरले गेलेले आहे. याला 220 वर्ष झालेली आहेत. अजून 200 वर्ष याची लाईफ पुढे आहे. अशी ही मानाची टोपी आहे. सर्वात शेवटी हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाणं आहे. याला शिवराई म्हणतात. याचं वजन 10 ग्रॅम आहे. रायगडाच्या टांगसाळीत तयार झालेलं आहे. तांब्याची वस्तू आहे आणि याची कार्बन डेटिंग म्हणजे याची बनावट 325 वर्षापूर्वीची आहे. म्हणजे हे रायगडावर तयार झालेलं, मे बी याला छत्रपती शिवाजी महाराजांचा हात लागलेला असेल.
सह्याद्री प्रतिष्ठान आयोजित मराठ्यांचे शस्त्रकार भव्य प्रदर्शनामध्ये सर्वच शिवशंभू भक्तांचे मनपूर्वक स्वागत.
खूप परमपवित्र अशी ही शिवराई आहे. याच्या पुढची होन, होन म्हणजे सुवर्ण होन, सोन्याची होन, ती असते 3 ग्रामची.
प्रदर्शनाच्या नभोवर छत्रपती शिवरायांच्या हाताचा जो ठसा आहे, या ऐतिहासिक पुतळ्याचं दर्शन घ्यायला कोणीही विसरू नका.
याचा सुंदर रेफरन्स एक सापडतो होनाचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्या दिवशी झाला त्या राज्याभिषेकाच्या दिवशी
सह्याद्री प्रतिष्ठान नेमकं काय काम करतं हे तुम्ही समोर स्क्रीनवर पाहू शकता.
3 ग्राम होण ही तयार केली गेलेली आहे. आता ही
गडकोटांवरील तोफांचं संवर्धन करणं, बुरुजांचं संवर्धन करणं, गडकोटावरील महादरवाजे जशास तसे उभे करणं, असं विविध इतिहासाला शोभेल असं काम सह्याद्रीचे दुर्गसेवक करत असतात.
3 ग्रॅमची होण आपण बनवून घेतली होती राज्याभिषेकाच्या वेळेस. राज्याभिषेकाची जर नोंद बघितली आपण तर त्या काळात राज्यांची तुला केली गेलेली आहे राज्याभिषेकाच्या दिवशी. एका पारड्यात महाराज आणि एका पारड्यात मोहरा असं केलेलं आहे.
पुढं उभे असणारे जे समोर जे उभे आहेत त्यांनी थोडंसं पुढं सरका, मागच्या लोकांना पण पाहायचंय.
अरे संपतं 2 मिनिटं. याच्यात काय झालंय,
दादा, हातात माईक घ्या आणि बोला तुम्ही.
राज्याभिषेकाच्या वेळेस ज्या होन दिलेल्या आहेत, ज्या पारड्यात ठेवलेल्या आहेत त्याची संख्या 17,000 गुणिले 3 ग्रॅम एवढं सोनं महाराजांनी जनकल्याणासाठी वाटलेलं आहे. आता याच्यातनं कळतं महाराज किती श्रीमंत आहेत.
दादा, पाठीमागच्या लोकांना चक्कर येते, त्या आजींना चक्कर आली थोडंसं पुढे येऊ द्या, सगळ्यांना ऐकू द्या.
बरं बरं. आता याच्यात महत्त्वाची एक गोष्ट, शेवटचा संदर्भ सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं अर्थकारण याच्यावरनं लक्षात येतं. जे रघुनाथ पंत हनुमंते म्हणून होते अष्टप्रधान मंडळी, त्यांचा त्या काळातला वर्षाचा पगार 40 लाख रुपये वर्षाचा पगार कागदपत्री नोंदे. असे अष्टप्रधान मंडळी महाराजांकडे होते. 8 लोकांचा जर आपण पगार धरला तर वर्षाचे 35 CR म्हणजे 35 कोटी रुपये महाराजांनी पगार म्हणून वाटलेले आहेत. आणि त्याच्यात तटसरनोबत, सरनोबत, सुभेदार, पायदळ प्रमुख, सरनोबत असे विविध पद आहेत, त्यांचे पगार वेगळे आहेत. म्हणजे याच्यावरनं कळतं महाराज किती श्रीमंत होते. याच्यावरनं लक्षात येतं महाराज किती श्रीमंत होते. जी आमची संस्था आहे सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान, ही जी संस्था आहे हे गडसंवर्धनाचं काम करतं. मुलांना लक्षात घ्या, गडसंवर्धन म्हणजे कचरा उचलणे नाही. गडसंवर्धन म्हणजे हे दादा लोक जसं काम करतायत, किल्ल्यावर जाऊन साफसफाई करतायत, किल्ल्यावरची माती काढतायत, किल्ल्यावर दगड नेतायत, या पद्धतीचं काम आपली संस्था करते. स्मारकं बनवायचं काम आपली संस्था करते, दरवाजे बनवतात, तोफगाडे बनवतात, असं सगळं काम आपली संस्था करते.
प्रदर्शनासाठी उपस्थित सर्व शिवप्रेमींचं मनपूर्वक स्वागत.
या संस्थेत जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपलं तिथे वही ठेवलेली आहे, त्याच्यात तुम्ही नोंदणी करू शकता.
कृपया सर्वांना विनंती आहे, प्रदर्शनाच्या मधोमध छत्रपती शिवरायांच्या हत्याराचा पुतळा या ऐतिहासिक पेढ्याचं दर्शन घ्यायला कधीही विसरू नका.
आपण आता एक मोहनगड म्हणून किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधतोय. भारतातलं पहिलं शिवाजी महाराजांचं स्मारक कुठल्या तरी संस्थेकडनं बांधलं जातंय, ते म्हणजे मोहनगड.
लहान मुलांना ते प्रदर्शन पाहू द्या, एकाच ठिकाणी जास्त गर्दी करू नका.
हा मोहनगड भोरमध्ये असे, पुण्यात, अजून कोणाला माहिती नाहीये, भोरमध्ये पुण्यात हा किल्ला आहे, तिथे एक स्मारक आपण बांधतोय.
सकाळपासून आतापर्यंत शेकडो शिवप्रेमींनी या ठिकाणी गडकोटांच्या संवर्धनासाठी जो निधी अर्पण केलेला आहे, त्या सर्वच निधीदात्यांचे सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक आभार.
ज्यांना कोणाला त्या बाबतीत निधी द्यायचा असेल ऑनलाईन पद्धतीत, रोख पद्धतीत तुम्ही तिथं देऊ शकता. धन्यवाद.
सह्याद्री प्रतिष्ठान सदैव तुमच्या ऋणात राहील.
जय.
ठिकाणी असलेला कचरा याचं संवर्धन.